हे hey, इलेक्शन ताब्यात घ्यायचं का अहो गडबड बघा पलीकडच्या बाजूची थोडीशी गडबड बघा काल पेपर मध्ये आलेला मी फोटो बघितला जे आपल्या विरोधात पक्ष आहे जे उमेदवार आहेत भारणे साहेब त्यांचा फॉर्म भरण्यासाठी कोण कोण आलो होत एकनाथ शिंदे साहेब होते दादा होते काही महिन्यांपूर्वी कदाचित एक वर्षापूर्वी इथं एक पोटनिवडणूक झाली होती त्या पोटनिवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे साहेब अजितदादांच्या विरोधात बोलत होते अजितदादा एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात बोलत होते देवेंद्र फडणवीस साहेब अजितदादांच्या विरोधात बोलत होते होते का नव्हते पण आता सोयीचं राजकारण बघा काही ना अडचण आली ईडी असेल स्वतःच साम्राज्य तिथे टिकवायचं असेल आणि मग त्यांनी वडिलाला सोडलं पार्टीला सोडलं लोकांना सोडलं आणि ते कुठं जाऊन बसले भाजप पो बरोबर जाऊन बसले आता हे नेते जर सोयीच राजकारण करत असतील तर कार्यकर्त्यांनी करायचं काय काय करायचं कार्यकर्त्यांनी मला सर्व कार्यकर्त्यांना विचारायचंय आपण विचार सोडलाय का आपण आपला स्वाभिमान सोडलाय का इथं असताना नागरिकांना विचारायचंय आपण आपली निष्ठा सोडली आहे का मग नेत्याने काय काय तिथं करावं आपण आपली निष्ठा सोडणार नाही आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार या भूमी रुजवणार बरोबर दोन हजार एकोणीस ला लोकसभेचं इलेक्शन इथं झालं होत मी आलो होतो प्रचारासाठी कोणाचा प्रचार मी केला कोणाच्या विरोधात मी केला ज्यांच्या विरोधात प्रचार त्यावेळेस केला होता आज सुद्धा मी त्यांच्याच विरोधात प्रचार करतोय भूमिका बदलली का सोयीचं राजकारण केलं का दिल्ली समोर झुकलो का मग काय करायचं आता लढायचं आणि फक्त लढण्यासाठी लढायचं नाही तर जिंकण्यासाठी लढायचं हे आपण सर्वांनी ठरवलं पाहिजे आणि मी माझ्या भावाला सांगतो तुमच्या तुझ्या कुठेतरी मनाच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये जो पराभव त्या काळामध्ये तुझा झाला दुर्दैव असं अजितदादा काल फॉर्म भरण्यासाठी आला पण कोणाचे फॉर्म भरले त्यांनी ज्यांनी तुला पाडलं त्याचाच फॉर्म तिथे भरला पण तुझा तुझा हा भाव हे इथं असणारे सर्व जे पुरोगामी विचाराबरोबर होते आज त्या वेळेसचा बदला आणि भारणेना त्या ठिकाणी हद्द पार करण्यासाठी आम्ही सर्व जण त्या ठिकाणी रिंगणा उतरलेलो आहे अहो या परिसराचा विकास कुणी केला हे नेते काय म्हणतात आम्ही केला आम्ही केला आम्ही असं कधी म्हणत नाही ने। एका नेत्याने केला इथं असणाऱ्या सामान्य लोकांनी या भागाचा विकास केला आणि त्या काळामध्ये ताकद या सामान्य लोकांना कुणी दिली तर आदरणीय पवार साहेबांनी त्या काळामध्ये ताकद दिली इथली एमआयडीसी पवार साहेबांनी आणली या एमआयडीसी मध्ये अनेक कंपन्या पवार साहेबांनी आणल्या पलीकडच्या बाजूला आय निय टी पार्क आदरणीय पवार साहेबांनी आणलं आणि तिथं कोणाला नोकऱ्या मिळाल्या शेतकऱ्याच्या मुलाला कष्ट करायच्या मुलाला गरीबाच्या मुला मुलींना त्यावेळेस ज्यांनी डिग्री घेतली त्यांना तिथं तिथं काम मिळालं हे होतं दोन हजार पर्यंत दोन हजार चौदा नंतर